नमस्कार. लाडक्या बहिणींना आता अत्यंत आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. सर्व बहिणींसाठी आता आनंदाची बातमी मी घेऊन आलेली आहे. तर बघा, जे आपले आधीचे जे उप आता म्हणजे जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथरावजी शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती केलेली आहे, रिक्वेस्ट केलेली आहे की ज्याप्रमाणे आपण शब्द दिले आहे त्याप्रमाणे आपण तो शब्द हा पाळला पाहिजे. की सर्व बहिणींना आपण सांगितले होते की मतदान झाले की लगेचच आपण त्यांच्या खात्यामध्ये, सर्व बहिणींच्या खात्यामध्ये आपण एकवीसशे रुपये हे जमा करणार होतो. त्याप्रमाणे आपण त्यांना ते म्हणजे सर्व बहिणींसाठी वचनपूर्तता आपण केली पाहिजे. तर त्याप्रमाणे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे यांनी प्रशासनाला आदेश दिलेले आहे की सर्व बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर हे एकवीसशे रुपये हे सर्व बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजे. तर भारतीय जनता पार्टीचे जे जाहीरनामा समितीचे अध्यक्ष आहेत सुधीर मुनगंटीवार यांनीसुद्धा जे जाहीरनामा समितीच्या याच्यामध्ये पत्रकात त्यांनी जे अटींची पूर्तता सांगितली होती ती आता पूर्ण करण्याची आता वेळ आलेली आहे. तर सर्व जणांनी मिळून हे हे काम आता रिक्वेस्ट करून म्हणजे जे एकनाथ शिंदेंनी आणि सगळ्यांनी हे फोर्सफुली हे पुढे नेलेलं आहे. आणि आता जे बारा जिल्हे आहेत, बारा जिल्ह्यांच्या महिलांच्या खात्यामध्ये आता एकवीसशे रुपये जमा होणार आहे. आणि म्हणजे तीन दिवस हे डिवायडेशन केलेलं आहे, बारा जिल्हे, बारा जिल्हे, बारा दिल जिल्हे असं असं याप्रमाणे हे डिवाइड केलेलं आहे. तर आज आहे अकरा तारीख, अकरा तारखेला बारा जिल्ह्यांच्या महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये येणार आहेत आणि राहिलेले बारा जिल्हे जे आहेत ते बारा तारखेला सर्व महिलांच्या खात्यामध्ये येतील. आणि जसं की महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र आपल्या राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहे, त्याप्रमाणे तीन दिवसामध्ये बारा जिल्हे, बारा जिल्हे, बारा जिल्हे असं हे पूर्ण कव्हर करणार आहे. तर तिसऱ्या दिवशी म्हणजे तेरा तारखेला राहिलेल्या बारा जिल्ह्यांमध्ये सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हे एकवीसशे रुपये हे वाटप करण्यात येणार आहे. तर ज्या पात्र महिला आहेत त्यांच्याच खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. तर सर्वात आधी कोणाच्या खात्यामध्ये पैसे येतील तर इंडियन तर सर्वात आधी इंडियन पेमेंट पोस्ट बँक जी आहे, I P P B G bank आहे, पोस्ट खाते जे आहे, त्यातील सर्व महिलांच्या खात्यामध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता, डिसेंबरचा सहावा हप्ता हा एकवीसशे रुपयाचा हा बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आज आज जी अकरा तारीख आहे, अकरा तारखेला, तर आज अकरा तारखेला बारा जिल्ह्यांमधील कोणते बारा जिल्हे आहेत आणि बारा जिल्ह्यांमधील कोणते कोणते जे सिटीज आहेत म्हणजे शहर आहेत त्यांच्यात ते सिलेक्ट झालेले आहे आणि कोणत्या बहिणींच्या खात्यामध्ये हे एकवीसशे रुपये डिसेंबरचा हप्ता जमा झालेला आहे आज अकरा तारखेला, ते आपण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर कोणते बारा जिल्हे आहेत आणि कोणत्या अशा बँक आहेत, कोणत्या बँकांमध्ये सर्वात आधी लाडकी बहिणींना त्यांचे एकवीसशे रुपये जमा होणार आहे आणि मग नंतर कोणत्या बँक आहे असे आपण बँकांच्या लिस्ट पण बघणार आहोत की सर्वात आधी कोणत्या बँक खात्यामध्ये लाडक्या बहिणींचे एकवीसशे रुपये येणार आहे आणि नंतर आपण बघणार आहोत की कोणते जिल्हे आहेत, असे आपले बारा जिल्हे कोणते आहेत की ते आज अकरा तारखेला बारा जिल्ह्यांमधील महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. हे सर्व आपण याच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती डिटेलमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर सर्व बहिणींना, सर्व महिलांना आणि सर्व माझे भाऊ आणि सर्व माझे मित्रमैत्रिणींना एकच विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑलवर तुम्ही सिलेक्ट करा, टच करा. जिथे ऑल लिहिलेलं आहे तुम्ही घंटीचं बटन दाबलं ना सबस्क्राईब केल्यानंतर की त्याच्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन दिसतात. तर तीन ऑप्शनमध्ये तुम्हाला ऑल ऑप्शन हे सिलेक्ट करायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला टच करायचं आहे. तरच तुम्हाला सरकार जी काही बदल करेल लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही बदल करेल, सरकारकडून जे काही अपडेट येतील ते ताबडतोब तुम्हाला मिळेल. त्यासाठी तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं लागेल आणि सर्व बहिणी सर्व भाऊ जेवढे तुम्ही सगळे जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करतील तेवढा हा व्हिडिओ सर्व बहिणींपर्यंत आणि सर्व भावांपर्यंत पोहोचेल, कारण की अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर कमेंट करा की आता हे जे हा जो सहावा हप्ता सुरू झालेला आहे तर तो कोणत्या कोणत्या बहिणींना मिळालेला आहे. तर बहिणींनी कमेंट करा की तुम्हाला सहावा हप्ता डिसेंबरचा एकवीसशे रुपयाचा तुमच्या खात्यात जमा झाला का, आणि हे सुद्धा तुम्ही कमेंट करा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ बघत आहात हे पण कमेंट करा. आणि सगळ्यात आणखीन महत्त्वाचं अशी कमेंट करा सर्व ताई तुम्ही की तुम्हाला एकवीसशे रुपयाची आवश्यकता आहे का, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो सन्मान निधी सरकार देत आहे त्याची तुम्हाला यापुढेही आवश्यकता आहे का, आणि तुम्हाला किती पाहिजे, पंधराशे रुपये हवे की एकवीसशे रुपये हवे, ते सुद्धा तुम्ही कमेंट करा. म्हणजे तुम्ही बघा कमेंट केली ना की हे सर्व माहिती, हा जो डेटा आहे ना हा संपूर्ण सरकारपर्यंत पोहोचतो आणि मग सरकारवर प्रेशर येतं. सरकारला मग हे सर्वजण सर्व डेटा कलेक्ट करत असतं. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्या बहिणींना जर कळवलं ना की हा आम्हाला गरज आहे, आम्हाला लाडकी बहीण योजनेच्या पैशांची गरज आहे, आम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो सन्मान निधी आहे त्याची आवश्यकता आहे, तुम्हाला एकवीसशे रुपये हवे असेल तर तसं कळवा की आम्हाला आता एकवीसशे रुपये हवे यापुढे.
आणि मग ही माहिती सरकारकडे गेल्यानंतर सरकार ताबडतोब निर्णय घेतात आणि लवकरात लवकर ते तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यासाठी ते प्रयत्नाला लागतात आणि ते काम तुमच्यासाठी लवकरात लवकर करायला घेतात. म्हणून जास्तीत जास्त बहिणी कमेंट करा, जास्तीत जास्त बहिणी हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग आपण पुढे व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वजण सर्व आता जे बहिणी आहेत की हे अत्यंत वाट बघत होते की आता ह्या डिसेंबरचा हप्ता कधी येणार आणि श्री देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब हे या म्हणजे हा जो एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे याला मंजुरी कधी देणार, कधी सही करणार. पण फायनली आता ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, मंजूर झालेली आहे आणि शेहेचाळीस हजार कोटींचा हा जो निधी आहे हा आता मंजूर झालेला आहे डिसेंबरच्या हप्त्यासाठी आणि आता सर्व बहिणींच्या खात्यामध्ये हे एकवीसशे रुपये येणार आहेत. तर शेवटी काय झालं माहिती का, फायनली ही प्रक्रिया ही कंप्लीट झालेली आहे. तर आता अकरा बारा तेरा असे तीन दिवस, तीन दिवसामध्ये तीन टप्प्यामध्ये हा जो सन्मान निधी आहे हा सर्व सन्मान निधी बारा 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 असे डिवाइड केलेले आहेत जिल्हे. तर आज जे अकरा तारखेला म्हणजे आज अकरा तारखेला कोणत्या बारा जिल्ह्यांमध्ये पैसे आले, बारा तारखेला कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे येतील आणि तेरा तारखेला तिसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यांमध्ये कोणते ते असे बारा जिल्हे आहेत त्याच्यामध्ये त्यांच्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील हे आपण आता सविस्तररित्या जाणून घेऊयात. तर सर्वात आधी जो पहिला टप्पा आहे, पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे येतात, कोणत्या विभागातील कोणते सिटी येतात ते आपण आता बघूया. आजची जे बारा जिल्ह्यांची जी लिस्ट आहे ती तर आपण बघणारच आहोत, ते विभाग तर आपण बघणारच आहोत, पण तत्पूर्वी मी तुम्हाला फास्टमध्ये सगळं सांगते समजावून की सगळ्यात आधी तुमचे कोणत्या बँकमध्ये जर खाते असेल तर तुमच्या सगळ्यात आधी तुम्हाला पैसे येणार आहेत. तर आपण या बँकांची लिस्ट बघूयात. तर सर्वात आधी जी आहे ती आहे I P P B, Indian Post Payment Bank, नंतर आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, नंतर आहे बँक ऑफ महाराष्ट्र, नंतर आहे कॅनरा बँक, नंतर आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, नंतर पंजाब नॅशनल बँक, नंतर Indian Overseas Bank, Union Bank, नंतर सिंडिकेट बँक. ह्या अशा सगळ्या ज्या नॅशनलाइज बँक आहे तर सर्वात आधी या बँकांमध्ये बहिणींच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आणि नंतर बघा म्हणजे जसं की प्रायव्हेट बँकामध्ये पण त्याच्यामध्ये पण विभाग पाडले गेले आहेत. तर प्रायव्हेट बँक म्हणजे कोणत्या की जसं की H D F C bank, I C I C I bank, Axis bank, तर यामध्ये सुद्धा तुम्हाला लवकर पैसे येऊ शकतात. त्याच्यानंतर जसं की Kotak bank, Federal bank, Yes bank, I D B I bank, Indus bank याप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये जसं ज्याप्रमाणे मी तुम्हाला सिक्वेन्स मी सांगून दाखवते आहे, बोलून दाखवते आहे, त्याप्रमाणे सिक्वेन्स वाईज तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. आणि सगळ्यात शेवटी कोणत्या बँकांमध्ये पैसे येतील की जसं की पतसंस्था आहेत, की जसं की अर्बन अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटी असतात, सोसायटी म्हणते मी, सॉरी, बँक असतात, अर्बन कोऑपरेटिव्ह बँक असतात, पतसंस्था असतात. अशा ज्या बँका आहेत अशा बँकांमध्ये, पतसंस्थांमध्ये, कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये सगळ्यात शेवटी तुमचे पैसे जमा होणार आहेत. तर चला आपण बघूया जिल्हे. तर बारा जिल्ह्यांमध्ये सगळ्यात पहिला विभाग जो आहे तो आहे अमरावती विभाग. आणि अमरावती विभागातील कोणते जिल्हे आहेत तर अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम. तर यापैकी फक्त अकोला आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी पैसे येणार आहेत. नंतर आपण बघूया दुसरा विभाग. दुसरा विभाग कोणता आहे तर छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये कोणते कोणते जिल्हे आहेत? बीड, जालना, धाराशिव आणि लातूर आणि हिंगोली आणि परभणी. तर यापैकी फक्त छत्रपती संभाजीनगर आणि बीड या दोन जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी पैसे येणार आहेत. त्यानंतर आपण बघूया तिसरा विभाग. तिसरा विभाग कोणता आहे तर कोकण. कोकण विभागामध्ये आहे बघा मुंबई, मुंबई उपनगर, पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी. तर यापैकी फक्त दोनच जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी पैसे येणार आहेत. तर ते कोणते आहे ना दोन जिल्हे? तर ते आहे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. त्यानंतर आहे चौथा विभाग आपण बघत आहोत, नागपूर आहे चौथा विभाग. त्यामध्ये बघा आहे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर. यामध्ये फक्त तुम्हाला दोनच जिल्ह्यांमध्ये पैसे येणार आहेत, गडचिरोली आणि चंद्रपूर. नंतर आपण बघूयात पाचवा विभाग. पाचवा विभाग कोणता आहे? नाशिक. तर नाशिकमध्ये कोण कोणते पाच जिल्हे आहेत तर नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर, अहिल्यादेवीनगर. तर या पै या सर्व पाचही जिल्ह्यांमध्ये फक्त दोनच जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, ते आहे जळगाव आणि अहिल्यादेवी नगर. नंतर आहे लास्ट बट not least सहावा पुणे विभाग. तर पुणे विभागातील पुणे, सांगली, सातारा, सोलापूर आणि कोल्हा कोल्हापूर. तर यामध्ये फक्त सांगली आणि कोल्हापूर या दोनच विभागामध्ये पैसे येणार आहेत. तर याप्रमाणे मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती कळविलेली आहे. तर सर्व जणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. So thank you very much. सर्व बहिणींना आणि सर्व भावांना मला एकच रिक्वेस्ट कर एकच रिक्वेस्ट करायची आहे की हा व्हिडिओ मी ॲक्च्युली अकरा तारखेला बनवला, पण मी काल हा व्हिडिओ अपलोड करू शकली नाही कारण की अत्यंत अडचणी असल्यामुळे. नाहीतर मी हा व्हिडिओ कालच म्हणजे अकरा तारखेलाच अपलोड करणार होती. त्याबद्दल मी तुमच्या क्षमस्व आहे. तर ट्राय टू अंडरस्टँड, समजून घ्या की मी या व्हिडिओमध्ये सर्व अकरा तारीख म्हटलेलं आहे असं.